नमस्कार, मी रोहन. आपलं स्वागत आहे आपल्या Purva Infotech चॅनलमध्ये. आज मी नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. आजच्या व्हिडिओचा विषय आहे जिल्हा परिषदमार्फत आलेल्या नवीन योजना. या व्हिडिओमध्ये छत्रपती संभाजीनगरमधील जिल्हा परिषद यांच्याकडून एक प्रसिद्धीपत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. त्यानुसार जिल्हा परिषद उपकरांतर्गत वीस टक्के व पाच टक्के दिव्यांग यांना या योजनेसाठी दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षासाठी प्रस्ताव मागवण्याबाबत असा त्याचा विषय आहे. त्यातील विषयानुसार स्व उत्पन्नाच्या किमान वीस टक्के रक्कम अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जाती, विशेष मागासवर्ग व नवबौद्ध यांच्यासाठी पाच टक्के दिव्यांगासाठी खर्च करणे आवश्यक असते. त्यामुळे जिल्हा परिषदेने हे प्रसिद्धीपत्रक आणलेलं आहे. त्यात दिलेल्या मजकुरानुसार छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेने जिल्हा परिषद वीस टक्के उपकरातून व पाच टक्के दिव्यांग उपकरातून सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात मागासवर्गीय व्यक्तींना व दिव्यांग व्यक्तींना वैयक्तिक लाभ देण्याकरता ग्रामीण भागातील लाभार्थ्यांसाठी पुढीलप्रमाणे योजना आणलेल्या आहेत. या योजना शंभर टक्के शासकीय अनुदान व लाभार्थी हिस्सा झिरो टक्के म्हणजेच पूर्णपणे शासकीय अनुदानावर आधारित या योजना आहेत. याकरता पात्र जे असतील लाभार्थी, ज्यांच्याकडे पूर्ण कागदपत्र असतील, त्यांनी आपले प्रस्ताव पंधरा जुलै दोन हजार चोवीस या अंतिम तारखेच्या आत त्यांच्या जवळील पंचायत समिती जी कोणती असेल तुमच्या एरियाची तिथे सादर करायचे आहेत. चला तर मग बघूया या प्रसिद्धीपत्रकानुसार यामध्ये कोणत्या योजना समाविष्ट आहेत. या सर्व योजना मागासवर्गीय घटकासाठी आहे, जसे S C, S T, N T या ज्या कास्ट म्हणतो आपण, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, विशेष मागार्ग मागासवर्गीय प्रवर्ग व नवबौद्ध याच घटकांसाठी समावेश आहे. याची कृपया नोंद घ्या. यामध्ये पहिल्या क्रमांकाला आहे संगणक किंवा laptop पुरवणे. यासाठी अनुदान आहे बेचाळीस हजार आणि या लाभार्थ्यांची संख्या असणार आहे एकशे एकोणीस. दोन नंबरला आहे Xerox machin पुरवणे. त्याचे अनुदान आहे त्रेचाळीस हजार सत्तर रुपये. लाभार्थी आहेत ब्याण्णव. लाभार्थी म्हणजे त्यांचं उद्दिष्ट आहे तेवढ्या लोकांना देण्यासाठी. तिसरं आहे महिलांना Xerox machin पुरवणे. त्याचे पण ला अनुदान सेमच आहे त्रेचाळीस हजार सत्तर रुपये आणि उद्दिष्ट पण आहे ब्याण्णव, सेमच आहे. चार नंबरला आहे कडबाकुट्टी यंत्र. त्याचं अनुदान असणार आहे एकोणतीस हजार आणि उद्दिष्ट असणार आहे शहाऐंशी. पाच नंबरला येते महिलांना पिकोफॉल शिलाई मशीन पुरवणे. त्याचं अनुदान असणार आहे नऊ हजार तीनशे आणि उद्दिष्ट आहे तीनशे बावीस. या योजनेमध्ये सगळ्यात जास्त याचंच उद्दिष्ट आहे. सहा नंबरला येते दुग्ध व्यवसायासाठी गाई म्हैस पुरवठा करण्याकरता अर्थसहाय्य देणे.
त्याचे अनुदान आहे चाळीस हजार रुपये आणि उद्दिष्ट आहे त्यासाठी एकशे पंचवीस. सात नंबरला येते मिरची कांडप यंत्र, त्यासाठीचं अनुदान आहे वीस हजार, उद्दिष्ट आहे शंभर. त्यानंतर आठ नंबरला शेवटचं आहे शेळी पालनासाठी शेळीचे गट पुरवणे म्हणजे शेळ्या पुरवणे, त्यासाठी अनुदान असणार आहे पंचवीस हजार रुपये आणि त्यासाठी उद्दिष्ट आहे दोनशे. हे झाले योजना. या योजनेसाठी लागणारी कागदपत्र काय काय आहेत त्याबद्दल आपण थोडक्यात माहिती घेऊ. जसं आपण मगाशी म्हणालो, ही योजना फक्त मागासवर्गीयांसाठीच आहे. त्याच्यामध्ये अनुसूचित जाती एस सी, अनुसूचित जमाती एस टी, विमुक्त जाती व भटक्या जमाती व्ही जे एन टी आणि विशेष मागास प्रवर्ग एस बी सी तसेच नवबौद्ध या घटकातीलच या योजनेसाठी पात्र आहेत. तसेच यातील संगणक व laptop हे पुरवण्याची योजना आहे, त्याच्यासाठी संगणक योजनेचा अर्जदार हा बारावी उत्तीर्ण आणि एम एस सी आय टीचं प्रमाणपत्र असणारच पाहिजे, त्याशिवाय तो ॲप्लिकेबल असणार नाही आहे. तीन नंबरला पॉईंट आहे पिको फॉल शिलाई मशीन. या योजनेकरता त्या महिलेला शिवणकाम कर करत असल्याचे ग्रामसेवक यांचे सर्टिफिकेट घेणे गरजेचं आहे. चार नंबरला पॉईंट आहे प्रत्येक योजनेकरता उत्पन्न प्रमाणपत्र, जातीचं प्रमाणपत्र, जे काही डॉक्युमेंट लागतील सरकारी दाखले ते तहसीलदार कार्यालय यांचेच असावे. तसेच ज्या योजना ज्याला इलेक्ट्रिसिटी म्हणजेच विद्युत पुरवठा गरजेचा आहे, जसं संगणक, Xerox machin, कडबाकुटी यंत्र या ज्या गोष्टी आहेत त्याच्यासाठी लागणारे एम एस सी बीचं जे काही सर्टिफिकेट आहे ते ग्रामसेवकांकडून घेणं गरजेचं आहे. या झाल्या मागासवर्गीयांसाठी योजना. आता आपण बघूया दिव्यांग म्हणजे हँडिकॅप लोकांसाठी ज्या योजना आहेत त्या योजनेचं स्वरूप आपण थोडक्यात बघणार आहोत. त्यातील पहिली योजना आहे विनागट विनाअट घरकूल देण्याची योजना दिव्यांग व्यक्तींसाठी. त्याच्यामध्ये अनुदान असणार आहे एक लाख वीस हजार, ज्याचा उद्दिष्ट आहे एक्केचाळीस. त्यातील दुसरी आहे अतितीव्र दिव्यांगांना विनाअट निर्वाह भत्ता, ज्यामध्ये अनुदान असणार आहे दहा हजार, ज्याचे उद्दिष्ट आहे दोनशे पन्नासपर्यंत. तीन नंबरला येतं आहे अस्थिव्यंग व्यक्तींना स्वयंचलित तीन चाकी सायकल म्हणजे स्कूटर विथ ॲडॉप्शन जो असतो तो, त्यासाठी devices for daily living regular वापरासाठी त्यांच्यासाठी, त्यासाठी अनुदान असणार आहे एक लाख एक लाखाचं, त्याचं उद्दिष्ट आहे पस्तीस. तर या तीन योजना दिव्यांग व्यक्तींसाठी आहेत. त्यासाठी एक अटी व शर्ती ज्या ठेवलेल्या आहेत त्याच्याबद्दल थोडक्यात जाणून घेऊ. या नियमवाटीमध्ये जे दिव्यांग आहेत ते चाळीस टक्के किंवा त्यापेक्षा जास्त जे आहेत त्यांच्या त्यांच्याकडे यू आय डी आयचे प्रमाणपत्र असणे गरजेचं आहे. तसेच ते तहसीलदार यांनी दिलेला रहिवासी किंवा अधिवास हा दाखला असणे देखील गरजेचं आहे. त्याचबरोबर त्यांना याआधी कधी लाभ न घेतल्याचे प्रमाणपत्र देणे पण गरजेचं आहे. त्यासोबत के वाय सी डॉक्युमेंटमध्ये आधार कार्ड झेरॉक्स जोडावे लागेल.
सर्वात महत्त्वाचे म्हणजे अर्जदार हा ग्रामीण भागातील असावा. शहरातल्या लोकांसाठी ही स्कीम ॲप्लिकेबल नाही आहे. इन्कम सर्टिफिकेट म्हणजे उत्पन्न दाखला हा तहसीलदार यांचा लागेल. त्याचबरोबर स्कूटर विथ ॲडॉप्शन या योजनेकरता परिवहन अधिकारी यांची यांच्यातर्फे दिला गेलेला परवाना असणे गरजेचं आहे, तरच या योजनेमध्ये भाग घेता येईल. जिल्हा परिषदच्या या योजनेची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक नक्की करा. तुम्ही चॅनलला फर्स्ट टाईम आले असेल तर चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे अशाच नवीन नवीन योजना आणि काही माहिती आले तर त्याचा व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.